नमस्कार, Maha 83 DailyNews मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत.
मग आता इथे राहता का?
आपण आहोत ठाणे येथील घोडबंदर रोडवरील.
हां, थांब ना, थांब, घे, बोल ना.
या घोडबंदर रोडवर असंख्य खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामुळे कित्येक आंदोलनही झाले.
प्रोग्राम नाही पण पितो ना.
आपण हा खड्डा जो पाहत आहोत हा तो ऋतू इन्क्लेव्ह घोडबंदर रोड कासार वडवली येथील ऋतू इन्क्लेव्ह या खड्ड्याजवळ आहे आणि आपल्याबरोबर जोडलेले आहेत या ठाणे शहराचे संगम डोंगरे.
हा मित्रा पितो ना. हा चेहरा सांगतो ना. हां,
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. डोंगरे साहेब, काय सांगाल, खड्डेच्या खड्डे पडलेले आहेत, काय सांगाल आपण?
या घोडबंदर भागात अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे कळत नाही आहे. जागोजाग खड्ड्यात साम्राज्य पसरलेलं आहे. या अधिकारी कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगत मतांनी हे खड्डे करतायत का असं ठाणेकरांना एक संशय येतो आहे. आणि वारंवार या भागात जे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते खड्डे बुजं काम करतायत, पण ते थूकपट्टी करतायत आणि आपण पॅन्डीला कसे रफो करतो ना त्या टाईप हे लोक पॅच मारतायत. आणि ह्या जो ब्रिज आहे कासारवाड वडवलीचा, ह्या ठिकाणी हप्त्याला साधारण एक व्यक्ती मयत होतोय अशी आम्हाला प्राथमिक माहिती पोलीस स्टेशनला तसेच आम्हाला वर्तमानपत्रात मिळत आहे. तर अनेक किती ठाणेकरांचा जीव घेणार हाच खरा मूळ प्रश्न जो आहे. आयुक्त साहेबांनी याची कुठं दक्षता घेऊन तसेच पोलीस विभागाने पण दक्षता घेऊन वारंवार जे ह्या ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत आणि अनेक नागरिक याच्यामध्ये मृत्यू पडत आहेत. नागरिक रोड टॅक्स देऊन पण त्यांना सुविधा मिळत नाही आहे आणि नाहक त्यांचा बळी जातो आहे. याच्यातनं काहीतरी बोध घेऊन ठाणे महानगरपालिका आयुक्त तसेच पोलीस आयुक्त यांनी जातीने लक्ष घालून या ठाणेकर जे आहेत, घोडबंदर रहिवासी आहेत, त्यांना कुठंतरी रिलीफ द्यावी असे मी त्यांना नम्र विनंती करतो. सर, अहो या खड्ड्यात खरा ॲक्च्युली पैसा आहे आणि ह्या पैशासाठी सर्व चालू आहे आणि वारंवार नागरिक तक्रार करूनही आणि माननीय आयुक्त साहेब जे आहेत ते कुठल्या पण लक्ष देत नाही आहे. याचं हे दिसतं ना, जिवंत उदाहरण आहे. हे बघा, आता हे एवढं मोठे खड्डे जे आहेत, नागरिक रोड टॅक्स देऊन त्यांना सुविधा मिळत नाही आहे. रोड टॅक्स देत आहेत ते लोक, प्रॉपर्टी टॅक्स देत आहेत, त्यांना त्यांना टॅक्स करू पैसा भरून त्यांना सुविधा मिळत नसेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. माननीय आयुक्त साहेबांनी तसेच पोलीस आयुक्तांनी पण इथं लक्ष जातीने घालावं, माननीय कलेक्टर साहेबांनी लक्ष जातीने लक्ष घालावं. अन्यथा आम्ही 1-2 दिवसामध्ये या घोडबंदरवासींसाठी मी संगम डोंगरे मी आंदोलन करणार आहे. याची दक्षता इथं संबंधित यंत्रणेने घ्यावी.
चला चल.